तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज देखील आपण आज महिला व बालविकास भरती 2024चं IMP question घेऊन आलेलो आहे. तर आजच्या IMP question आहेत हे देखील मागील परीक्षेमध्ये विचारलेले आहेत बघा, तर नक्कीच पाठ करा अथवा तुमच्या लक्षामध्ये ठेवा. तर आज आपण महिला व बालविकास भरती 2024मध्ये विचारले जाणारे IMP प्रश्न पाहणार आहोत. विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे डॅश डॅश होय. अतिशय इम्पॉर्टंट आणि अतिशय सोपा आणि किरकोळ प्रश्न आहे बघा. असेच किरकोळ प्रश्न काय होतात, आपण म्हणतो इज आहे म्हणून सोडून देतो, तर ह्याचं उत्तर आहे भाषा. आणि सोडून देतो आणि हेच इजी असणारे प्रश्न पडतात शक्यतो आणि ते आपल्याला त्याचं उत्तर लिहिता येत नाही, त्या इथेच आपले मार्क जातात. दुसरा प्रश्न आहे, चांगला औषध उपचार लाभावा म्हणून तो मुंबईस गेला. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. कोणता आहे? उद्देशक बोधक अव्यय. क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखा. क्रीडांगण म्हणजे क्रीडांगण कोणता? तत्पुरुष समास. पाठच करून ठेवा, हा खूप IMP आहे. पोलीस भरतीमध्ये देखील हा विचारलेला प्रश्न होता. क्रीडांगण. दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतात? दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. माझे पुस्तक शब्दातील माझा हा शब्द काय आहे? काय सांगितले? माझे पुस्तक शब्दातील माझा हा शब्द सार्वनामिक विशेषण आहे. प्रश्न सहावा बघा, कणिक तिमणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. कणिक तिमणे म्हणजेच जास्त मारणे किंवा खूप मारणे. खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. आशीर्वाद. आशीर्वाद कसा असतो? आ शीला दुसरी वेलांटी शी व वर एकरा फार वा द म्हणजे चौथा. राजा या शब्दाचे सामान्य रूप कोणते? राजा या शब्दाचे सामान्य रूप राजच होणार.
75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे अमृत महोत्सव. काय असतो? 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे अमृत उत्सव होय. काल म्हणे खूप पाऊस पडला, अव्ययाचा प्रकार ओळखा. काल म्हणे खूप पाऊस पडला, अव्ययाचा प्रकार कोणता? क्रियाविशेषण अव्यय. नामाबद्दल अधिक माहिती सांगून सॉरी सॉरी नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या व त्याचे क्षेत्र मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण. नामाबद्दल अधिक माहिती सांगून त्याची व्याप्ती पूर्ण करणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. दोन्ही प्रकारे व्याख्या करता येते. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. कोणता आहे? संकेतार्थ. मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोण म्हणले? विष्णुशास्त्री चिपळूणकर. कोण म्हणलेलं आहे? मी मराठी भाषेचा शिवाजी आहे. कोण म्हणले? विष्णुशास्त्री चिपळूणकर. खालीलपैकी एकदल वनस्पती कोणती? आता आंबा, पेरू, मिरची. आंबा, पेरू हे काय आहे? फळामध्ये मोडते, त्यामुळे ते तर पर्यायामध्ये घ्यायचे नाही. राहिलं कांदा आणि मिरची, तर काय येईल? कांदा. गाय झाडाखाली बसली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. गाय झाडाखाली बसली, खाली खाली जे शेवटी ली आलं डायरेक्ट लिहून टाकायचं, शब्दयोगी अवयव. ली ली खा झाडाखाली बसली, डायरेक्ट शब्दयोगी अवयव करायचा. निशा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर निशा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे यामिनी. बांबू म्हणजे एक प्रकारचे डॅश डॅश होय. बांबू म्हणजे एक प्रकारचे गवत होय. दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ पर्याय शब्दातून लिहा. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. 10वी 12वीत आपण शिकलेलो आहे. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. सामासिक शब्दाची फोड करून काय म्हणतात त्याला? विग्रह.
पुढीलपैकी भाववाचक नामाचा पर्याय ओळखा. अहमदनगर, सह्याद्री. तर काय येणार? गोडवा. पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? खडे चोरणे, दुसऱ्याला दोष देणे, भांडण उकरून काढणे, कामात विघ्न असणे, पराभव करणे. तर खडे चारणे काय आहे? पराभव करणे. मारुतीचे शेपूट या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? लांबत जाणारे काम याचं उत्तर असणार आहे. राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? राजू अभ्यास कर, त्याला आपण काय दिलेले आहे? आज्ञा दिलेले. मग हे काय येणार? आज्ञार्थी. काय येणार? आज्ञार्थी. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे संत ज्ञानेश्वर. दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? दिग्दर्शक, दिग्दर्शिका हे काय आहे? याचं स्त्रीलिंगी रूप आहे. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा ऑब्विसली मातृभाषा. काय आहे? मातृभाषा. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा. काय दिलेलं आहे? तर आज्ञा दिलेली आहे. मग काय येणार? आज्ञार्थी. मराठी भाषेत किती स्वरादीचा समावेश होतो? किती स्वर? 2. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. गायरान काय आहे? नपुसकलिंग. सर्वनामांचे मुख्य प्रकार किती? 6.
गुरुजी मुलांना बसवितात क्रियापदाचा प्रकार ओळखा. गुरुजी मुलांना बसवितात तर कोणता आहे? प्रयोजक. सिंहाची डॅश डॅश होते. सिंहाची गर्जना होते. काय आहे? सिंहाची गर्जना होते. एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे असे या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द कोणता? सहोदर. काय असणार आहे याचं उत्तर? एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे असे सहोदर. कुंकू शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा. कुंकू शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा. कुंकू, त्याचं काय येणार? कुंकवा. सूर्य पूर्वेस उगवतो वाक्याचा काळ ओळखा. सूर्य पूर्वेस उगवतो तर काय असणार आहे हा? साधा वर्तमान काळ. बेडूक हा डॅश डॅश वर्गातील प्राणी आहे. बेडूक हा उभयचर. काय आहे? बेडूक हा उभयचर वर्गातील प्राणी आहे. आभाळात माया तुझी आम्हावर राहू दे या वाक्यातील अलंकार ओळखा. आभाळागत म्हणजेच त्यात काय दिलेले आहे? उपमा. तर हा कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणते विरामचिन्ह येते? काय येते? स्वल्पविराम येतात. तर असेच नवनवीन आणि इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अधोरेखित सर्वनामांचा प्रकार सांगा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, तर काय आहे हे? संबंधी सर्वनाम. गड आला पण सिंह गेला हे उपवाक्य डॅश डॅश आहे. गड आला पण सिंह गेला काय आहे? न्यूनत्वबोधक. काय आहे? न्यूनत्वबोधक. तर आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. असे आपण 40 क्वेश्चन घेतलेले आहेत, तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब.